लक्ष्मी रमणा गोविंदा, बालाजी महाराज की जय. श्री बद्रीनाथ मंदिर संस्थान, श्री क्षेत्र bahadrpur, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. श्री रथयात्रा उत्सव 2025ला प्रारंभ होत आहे. दिनांक 3नोव्हेंबर 2025 पासून ते 7नोव्हेंबर पर्यंत. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. दिनांक 3नोव्हेंबर वार सोमवार रोजी श्री वाहनाची मिरवणूक सायंकाळी 7 वाजेपासून. मंगळवार दिनांक 4नोव्हेंबर रोजी श्रीच्या रथाची मिरवणूक दुपारी 12 वाजेपासून. दिनांक 5नोव्हेंबर रोजी वार बुधवार श्रीची पालखी मिरवणूक संध्याकाळी 7 वाजल्यापासून. तसेच जंगी कुस्तीचा कार्यक्रम बुधवार दिनांक 5नोव्हेंबर रोजी दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत होणार आहे. श्री महाप्रसादाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक 6नोव्हेंबर रोजी दुपारी 11 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम चालेल. तसेच 6नोव्हेंबर रोजी रात्री 9 वाजता हरिभक्त श्री चैतन्य महाराज नाशिककर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल व शुक्रवारी 7नोव्हेंबर रोजी परत पुन्हा श्री हरिभक्त चैतन्य महाराज नाशिककर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. तरी या रथ यात्रा उत्सवचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी विनंती.